कोल्हापुरात कोसळणाऱ्या या मुसळधार पावसाचा फटका कुठेतरी वन्य प्राण्यांना देखील मोठ्या प्रमाणात बसतोय. पुराचं पाणी नदीपात्रात सोडल्यानं असुर्ले पोर्ले जवळील नदीपात्रा शेजारी असणाऱ्या झाडांवरती तीन माकडं गेली. गेली चार ते पाच दिवस पुराच्या पाण्यात अडकून पडली आहेत. वाढणारा नदीचा प्रवाह या दोन्हींच्या मध्ये आपला जीव मुठीत घेऊन गेली चार दिवस ही तीन माकडं आल्या परिस्थितीला झुंज देत आहेत. या गावातील दिनकर चौगुले यांनी याची माहिती वन खातं आणि व्हाईट आर्मी या संस्थेला दिली असता त्यांच्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. तर बोटीमधून माकडासाठी केळी आणि भुईमुगाच्या शेंगा नेण्यात आल्या आहेत. त्या झाडाच्या एका फांदीवरती दोन प्लास्टिक बॅगमध्ये केळी आणि या शेंगा ठेवण्यात आल्या. केळी आणि शेंगांकडे पाहताच भुकेलेल्या माकडांनी चांगलाच ताव मारलेला दिसून आला. माकडांना रेस्क्यू टीमला आता बोटीमध्ये घेणं शक्य झालं नसल्याने पुढील दोन दिवस माकडांना पुरेल इतका अन्न या बकेटमध्ये सध्या ठेवण्यात आलंय. तर या पुराचा फटका मुक्या जनावरांना बसल्याच्या घटना खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या रेस्क्यू ऑपरेशननं सामाजिकतेचा एक चांगला संदेश दिलाय.